काय गं आई, बसली आहे?
हां बसले, तुझीच वाट बघत होते मी.
का बरं?
का बरं? आता तुझं शिक्षण झालंय, हं?
हां.
मला वाटतं आता तुझं लग्न करून टाकावं.
काय?
काय म्हणजे?
अगं आई, मी आता उलट जॉबचा विचार करत होते, जॉब करावा, आणि हे काय मध्येच लग्नाचं.
तसं नाही ग, एक चांगलं स्थळ आहे. आज ना उद्या तर तुझं लग्न करायचंच आहे ना, मग करून टाकूया. आलेलं स्थळ कशाला डावलायचं ना.
अगं आई, पण तुला माहिती आहे ना आपली परिस्थिती. मी त्याच्यामुळे आता हा विचार करत होते, उलट कुठेतरी चांगल्या ठिकाणी आहे ना इंटरव्ह्यू द्यावा आणि जॉब करावा, म्हणजे आपली थोडी तरी परिस्थिती सुधरेल अगं.
हे बघ, मी त्या माणसांना शब्द दिलेला आहे की या तुम्ही बघायला म्हणून, माझी मुलगी आहे म्हणून.
बरं आई, हे बघ, तू म्हणतीये म्हणून मी फक्त मुलगा बघेल, पण लग्नाचं नाही आहे ग माझ्या डोक्यात लगेच.
तू कशाला काळजी करते, मी आहे ना, मी सगळं सांभाळेल. तुला काही काळजी करायची गरज नाही आहे. आणि तू काळजी का करते? एवढे दिवस वडील गेल्यापासून तुला कशाची कमी कर भासू दिली का मी?
अगं नाही, म्हणून तर मी म्हणते ना की मी जॉब केला असता तर आज तू बसून खाल्लं असतं. माहिती आहे, आजपर्यंत तूच माझ्यासाठी इतकं सगळं केलंय, आता तू बसून खा ना.
हे हे बघ पायल, अं, बरं ठीक आहे, बघू आपण विचार करू. पाहुणे तर येऊ देत. हां, मुलगा कसा वाटतो काय वा- बघून आहे ना, मग आपण ठरवू.
बरं चालेल.
हां ठीक आहे, ये.
चालेल. मला चहा घेऊन ये तू, जा. हम्म, जा.
नमस्कार.
नमस्कार.
बसा बसा बसा. यायला काही त्या- त्रास बिरास झाला नाही ना?
नाही नाही, माहिती होतं त्यामुळे आलो वेळेत.
पायल, पायल, आ, पाणी घेऊन ये.
आले आई.
बाकी सगळं ठीक आहे ना?
हो, अगदी.
बस बस इथं.
ही बघा पोरगी माझी पायल.
शिक्षण तर चांगलं झालं तुझं. आता तुम्हाला दोघांना काय विचारायचं असलं विचारा.
हम्म, बरं चालतंय, बोलतो आम्ही बाहेर जाऊन. चल
विचारा दोघं विचारा, बोला.
चल.
जा.
कुठं इथं बोलायचं जागा कुठे?
इथे इथं बोला.
चल धर.
कुठे घरात बोला किंवा तिकडे बाहेर झाडाच्या तिकडे बोललं तरी चालेल.
नाही, बाहेरच
बर बर, तुमच्या हिशोबाने.
या. हे काय झालं, पाहुणेच आहेत आपण, पण मी केव्हा इकडं आलो नाही म्हणून मला माहीत नाही. बरं, शिक्षण तर चांगलं झालं आहे, मग जॉब करायची इच्छा आहे का?
जॉब हो, जॉब तुम्ही करू दिला तर करेल ना मी नक्कीच.
नाही नाही, माझी काय अडचण नाही आहे असं, पण मग घरी राहण्यापेक्षा आपलं जॉब केलेलं बरं. अं,
तुम्ही कुठे करता जॉब?
मी I T पार्कला, पुण्यामध्ये. पॅकेज वगैरे चांगलं आहे. आणि एक विचारायचं होतं तुला, शहरात राहायची सवय आहे का?
हो आहे ना, माझं शिक्षण सगळं पुण्यातच झालंय.
नाही नाही, काय आपलं आता आता नोकरीला आहे, मागं पुढं आपलं फ्लॅट घ्यायचा आणि तिथं सेटल व्हायचं, त्यामुळे विचारलं. आणि एक अं, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, अं, कोणी बॉयफ्रेंड वगैरे आहे का?
काय?
बॉयफ्रेंड आहे का?
हा प्रश्न मी तुम्हाला पण विचारूच शकते ना?
नाही नाही, ठीक आहे, पण मी काय विचारला की भाऊ पुढं जाऊन काय प्रॉब्लेम नको यायला. काय होतं परत अं, बऱ्याच भानगडी काढतात, त्यामुळे मग आधी विचारलेलं बरं.
नाही, मी जरी शिकायला पुण्यात होते, बाहेर होते, पण माझं कधीच कुठेच अफेअर वगैरे नव्हतं.
बरं, ते जाऊन जातं बाकीचं. अं, मी तुम्हाला कसं वाटलो?
तुम्ही आहे आणि म- म्हणजे चांगले आहे, पण मला म्हणजे मला पण एक प्रश्न विचारायचा आहे की तुम्हाला काही व्यसन वगैरे तर नाही आहे ना?
आता तुम्हाला माझ्याकडे बघून वाटतं काय व्यसन असेल म्हणून? अहो मी अहो
तसं नाही, पण आता काही सांगता येत नाही. काही मुलं लग्न ठरताना खोटं बोलतात की नाही आहे, नंतर परत.
नाही नाही, तसं नाही आहे. तुम्ही तुम्ही आता काय आहे, आपण पाहुण्याचे सगळं बाहेरून चौकशी करा, तुम्हाला कळेल व्यसन आहे का नाही. तर मी मी आहे तोंडाने सांगतो की काय व्यसन वगैरे नाही आहे, जे आहे ते सगळं तुमच्या समोर आहे इथं.
नाही, तसं विचारायचं काही नाही, कारण आईने बघितलंय म्हटल्यावर माझ्यासाठी चांगलंच पाहिलं असणार.
हां हां, बरोबर. मग अजून बघा काय विचारायचं असेल तर सांगा, विचारा.
नाही, काही नाही, फक्त तेच की मुलगा मला फक्त निर्व्यसनी पाहिजे, बाकी काही नाही.
चालतं, ठीक आहे, काय अडचण नाही. चाल चला मग.
चालेल.
आली पोरं.
मग आहे का पोरगी पसंत?
हो, पसंत आहे बा.
पसंत आहे का मुलगा? हा,
आता आई, तुझ्या शब्दाच्या बाहेर मी नाही, तू जे म्हणशील तेच.
आमच्याकडून आहे.
आता एक काम करा, आमची एकच अट आहे की मुलाचं लग्न चांगलं करून द्या. चार पाहुणा रावळात गोड दिसेल असं.
बाकी काय असलं नसलं तरी काय अडचण नाही, पण लग्न चांगलं करून द्या.
ठीक आहे, चालते.
जमतंय?
हो तुमच्या
मग काही देणं घेणं?
देणं घेणं काय नाही, आमचं एवढंच म्हणणं आहे, पोरगं शिकल्या सवारलेलं आहे, एक तर इंजिनिअरिंग झालं त्याचं, तेव्हा पाहुणे रावळे चांगले येतील, चांगल्या पद्धतीने लग्न करून द्यावं अशी एवढीच इच्छा आहे.
चालेल. मग आपण ब्राह्मण
पत्रिका बित्रिका मग काढून ठेवलेली आहे का?
आहे काढलेले.
मग तुमची पत्रिका का द्या, आमची देतो, चांगला मुहूर्त बघून जमून टाकू.
चालेल.
तुम अं, तुमच्याकडे तर कुणी जवळ आहेत का ज्योतिष वगैरे आहेत का?
आहे आमच्या गावात ब्राह्मण आहेत, त्यांना
हम्म,
पत्रिका दिली जुळली म्हणजे मग चालते, ते बघून मग तीत काढू.
दोघांचे कुंडल्या दाख. हां, मग त्यांचे गुण मिळाले की हां, मग काही तिथं असेल तर काढून घेऊ आपण.
हम्म.
चालतंय.
चालते.
चालतं, ते बघून काढा.
तुमच्या सुट्टीवर बघा, काळाच्या सुट्टीवर, नाही तर कसं आहे ते पुन्हा तीत निघली तर सुट्टीमध्ये आडवी येऊ नये.
हा, मला फक्त शनिवार रविवार सुट्टी असती.
हाय, तसं तुम्ही सांगा, त्यानुसार
नाही नाही, तसं नाही, सुट्टी.
हां,
आम्ही तारीख काढतो मग.
हो, पुढं पुढं क- कधी भेटाय म्हणजे आपलं बोलवायचं असेल तर शनिवार रविवार बघूनच बोलवा आणि लग्नाच्या तारखेला काय आपलं आठ पंधरा दिवस सुट्टी भेटून जाईल.
तुमच्या हिशोबाने तारीख सांगा.
काहीच नाही अडचण. ह्याच्या सुट्टीच्या ह्याच्यावर कळवतो तुम्हाला.
हम्म,
मुलीची पत्रिका आम्हाला द्या तेवढी, म्हणजे आम्ही बी बघतो ना आमच्या काकाकडं.
हम्म.
बरं, चहा आण जा, चहा पिऊन तोंड गोड करा ना आता म्हणजे.
भरलेल्या घरात घेऊन जा ना बाई.
आई, तू सकाळी त्यांना म्हणली लग्नाला हो.
हां, मग
अगं पण तुला एक कळतंय का?
काय झालं?
अगं आपण पैशांची मॅनेजमेंट कशी करणार?
तू कशाला काळजी करते, मी आहे ना, आई आहे ना तुझ्या अजून जिवंत. मी सगळं व्यवस्थित करते बघ, तू काय बी काळजी करू नको. लग्नाचं आहे ना, माझ्याशिवाय तुझ्याशिवाय मला आहे का कोण सांग बरं. तुझा आनंद ते माझा आनंद.
अग
हे बघ, मी ना सावकारासंग बोलते आणि सावकाराकडून कर्ज काढते.
अगं आई, कर्ज.
अगं मी आहे ना, मी म्हणते ना अजून मी काम करन आणि सावकाराचं सगळं कर्ज फेडन. हे बघ, पोरगा चांगला शिकलेला आहे, घरदार चांगलं आहे, शेतीवाडी आहे, आणि शिवाय तू काय ते इंजिनिअरिंग इंजिनिअरिंग काय ते ते आहे I T कंपनीत.
हा, I T.
मग तुला किती सुखात ठेवन. मला अजून दुसरं काय पाहिजे बरं? तू सुखात राहिली ना माझं सगळं दुःख जाईल बघ. हां,
अगं आई, सगळं मान्य आहे, पण आता ते कसं बोलले बघितलं ना, की थोडं गोड लग्न होईल असं करा. मग आपण.
आता ते मोठे लोक आहेत, मग त्यांचे मोठे विचार असणार आहे. तरी पण बघ त्यांनी काही मागितलं नाही. हुंडा बिंडा मागितला असतं तर केवढ्याच झालं असतं. मग मी एवढं तर करू शकते का नाही तुझ्यासाठी, तुझं चांगलं धूमधडाक्यात लग्न?
बरं ऐक, तू म्हणतीये ना कर्ज काढून लग्न करशील, पण आता काढलेलं कर्ज मी लग्न झाल्यानंतर जॉब करून मी फेडणार हं ते कर्ज.
बरं बाई, पण तुझ्या नवऱ्याला सांगू ना, तो जर नाही म्हणला तर नाही. हा, मग मी
अगं ते आमचं बोलणं झालंय, मला स्वतःहून त्यांनी विचारलंय की तू जॉब करशील का म्हणून, मग झालं ना आता. हां,
मग ठीक आहे, चालतंय.
चल मग.
सावकार.
सावकार,
बोला सोनेबाई बोला.
अं, काम होतं तुमच्याकडं.
किती?
दोन लाख रुपयाची गरज आहे. पोरीचं लग्न ठरवले तर पोरीच्या घरच्यांनी म्हणले लग्न जरा चांगलं करा, त्यासाठी दोन लाख रुपयाची गरज होती.
अहो तुम्ही दोन लाख मागितले आणि फुल गाळाला ना आमचं. अहो दोन लाख लायकी आहे का आपली? अहो सोनेबाई आजपर्यंत दोन दोन हजार दोनशे दोनशे तीनशे तीनशे नाही होता ठीक आहे, पण थेट दोन लाख.
साव सावकार लग्न आहे हो, कमी जास्त खर्च होतच असतोय.
हा मग घरात होत नाही का लग्न?
अहो पण तिच्या सासरकड्यांची इच्छा आहे की लग्न चांगलं करा म्हणून.
फेडणं होणार आहे का तुमच्याच्यानी? कशाला उगं फाटक्यात पाय घालता? हा अंथरून पांघरून बघून पाय पसरावेत सवनेबाई.
सावकार मी ना वाटलंच तर तुमच्या इथं सालानी राहील, तुमची पै ना पै फेडेल बघा.
तुम्हाला होत आहे का काम आता? तुमची केस पांढरे झालीत.
अहो केस जरी पांढरे झाले तर मनगटात बळ आहे माझ्या अजून, मी तुमची पै ना पै फेडेल बघा, पण तेवढे दोन लाख रुपये द्या मला.
ऐका ना सवनेबाई, थाटात लग्न करायचे ना तुमची लायकी नाही आहे. अहो थाटात लग्न कोणी करावं? आमच्यासारख्या माणसांनी. अहो तुम्ही शाना ते काय असतं ते शेणकिडे आहेत तुम्ही, नालीत लोळणारे. जा त्या झोपडीत तुमच्या लग्न लावा लेकीचं.
सावकार तुमच्या पाया पडते हो, एकुलती एक पोर आहे माझी. अहो सगळ्या इच्छा पूर्ण केल्या तिच्या लहानपणापासून मी. एवढी शेवटची इच्छा आहे हो माझी की तिचं लग्न थाटामाटात व्हावं. तिचे वडील असते तर किती धूमधडाक्यात तिचं लग्न केलं असतं.
हो का, आम्ही ना तुमच्यासारख्या माणसांना जवळ उभं बी नाही करत. आता आहेत गावातल्या तुळखीच्या आहेत म्हणून आता इथं येऊ देतोय. तुमची लायकी बी नाही आमच्या दारात यायची. आणि आला ना तिथून आवाज देत जा.
होय देताय तेवढे पैसे.
काय माहिती का सवनेबाई, तुम्ही आज आमच्याकडनं दोन लाख नेणार, हा त्याच्यात पोरीचं धुमधामात टामटुमीत लग्न करणार, हा परत ते पैसे फेडता येणार नाही, त्यामुळं आहे तेवढी जमीन तुमची जे काय आहे ते विकणार आणि मग आम्हाला पैसे देणार. मग त्यापेक्षा आत्ताच द्यायची असते तर द्या जमीन, बघा पटतंय का?
सावकार मी फेडते की पैसे, अहो जमिनीशिवाय दुसरं काय आहे बघा मला.
बरं ठीक आहे, आता एवढं म्हणताय तर देतो. तुम तुम्ही तर फुलाचं वाटोळ केलं आले आले आमचं. किती पाहिजेत?
दोन लाख रुपये.
तेवढ्याच भागल. बर. ओ सावकारीन बाई, आमच्या तिजोरीतले दोन लाख रुपये घेऊन या. आणि पाणी चहा आणायची गरज नाही बाहेर, काही काय पाहुणे नाही तापले.
कुठला आहे मुलगा?
आपल्या शेजारच्या गावचा आहे.
कशाला?
किती शिकलाय?
तो I T कंपनीत इंजिनियर आहे.
चांगलं आहे की मग, चला. तुम्ही नाही दिले तर त्याच्याकडनं वसूल कर वसूल करता येतील मला.
नाही सावकार, मी तुमची पै ना पै फेडन.
दोन आहेत ना बरोबर?
हा, मोजून आणलेत.
जा घरात चल. ठीक आहे, दोन लाख वेळेवर परत द्यावं लागतील, व्याजासकट.
होय.
आपलं व्याज माहिती ना? घ्या.
लय उपकार झाले बघा तुमचे सावकार.
अहो नका उपकाराच्या भाषे करू, चला.
उपकार झाले. येते.
राहू द्या, काही नका उपकार म्हणून, चला या.
अहो काय सावकार, हिच्याच्याने देणं होणार आहे होय पैसे एवढं?
मला पैसे देता येतात ना तर वसूल बी करता येतात. तू धंदा नको शिकवू मला, आज नाही करत मी.
हो धंदा नको शिकू,
जा घरात चहा टाक.
माणसं बघून तरी पैसे द्यावा.
नुसती बायकोची लुडबुड लुडबुड. साखर कमी टाक चहात. अरे तुझा मामा आहे ना, तू घे ना अमेरिकेत ऍडमिशन, नाही तर लंडनला घे, कुठेही घे. मामा असताना कायला काळजी करतोय? हा हा बरं चल, फोन करतो तुला परत.
अ सावकार,
तायडीला सांग आठवण काढली. हा
लयच फुल तावात येत राव आज तुम्ही. काय भानगड काय?
अरे भाच्याला ऍडमिशन घ्यायचंय परदेशात,
आयला तुमचा लय मोठा डाव आहे राव. आम्हाला आम्हाला गाज गिरत नाही तुमच्या लेवलला म्हणायचं.
विषय काय असो. बोल.
आणि आमच्या बी थोडीफार कृपादृष्टी राहून देत जावं राव तुम्ही. बाकीच्या जनावर जशी ठेवतात तशी.
हाय बाबा आहे, बोल काय म्हणतो?
तुम्ही ते मागेल ते म्हणल्याला मिटलं की नाही तुमचं? आणि
कोणतं रे?
सवनी मायला पैसे दिलेलं
नाही ना राव, दिले नाही ना अजून बाईना पैसे.
आणि त्यांचं लग्न तर झालं की.
झालंय आता, पण काय बघू, जाईल दोन चार दिवसाला मारायला चक्कर त्यांच्याकडे.
अहो पण लग्न त्यांनी असं केलं लय मोठं, मला तर वाटलं तुम्ही लय पैसे दिलेत, मला वाटलं लय मोठं लग्न करते म्हणलं होतं.
दोन लाख तर दिलेत फक्त.
आणि लग्न तर दारातच उरकले त्यांनी. मी जेवाय गेलो म्हणून मला माहीत झालंय.
काय
मी काय त्यांनी तर पुरी भाजी आणि बुंदीच केली ते उशी, ते पण सपा.
आणि पोरीला काय साडी चोळी काय
ते होतं थोडं थोडं, पण आता पण एवढं मोठं नव्हतं राव लग्न.
सोना नाणं
दोन लाख किती दिलं तर म्हणलं, दोन लाखाच्या मापात किती मोठं कार्यात लग्न पाय होतं. आणि तुम्हाला नव्हतं काय बोलू लागणार तुम्ही पैसे देऊन.
कशाचं काय तारीख बी सांगितली नाही बाईनी मला. तू आता बोलल्यावर माझ्या लक्षात आलंय.
अरे मी गेलतो तिथं म्हणून म्हणलं चला सहज म्हणलं सावकाराला म्हणलं तुम्ही कसं काय लग्नाला दिसला नाही म्हणून बघावं म्हणलं विचारून.
हे हिला चव नाही बाईची, बघावं लागेल तिच्याकडे. ती हायच रे लय आगाऊ आहे ती बाई.
हम्म, बरं ऐका ना, मी काय म्हणत होतो,
तुझं काय आता?
जायला लेकरू काय वरडते? अरे काय नाही काय नाही, तू का बस. ऐका ना, ते कोणाच तरी लेकरू वरडते.
हा तुझं बोल काय ते. हा
एक मला दहा पंधरा हजार रुपये पाहिजे होते, उद्या भेटते ना का? आठ दिवसात माघार येतो.
ऑनलाईन आहे का तुझं?
ऑनलाईन ऑनलाईन हाय राव, हाय हाय, काय विषय नाही.
तोच नंबर आहे ना तुझा? तो आहे तो सत्त्याण्णववाला.
हां हां सत्त्याण्णव आलाच.
नको स्कॅनर देऊ, चल ते घे पलीकडे.
बरं मोबाईल नंबरवर सोडा का मग.
किती सोडू?
पंधरा हजार फक्त, एवढं नाही लय लय नाही. आपल्याला आपल्याला जेवढं नरडीला येते तेवढंच घेतोय, जास्त नको. ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद.
पंधरा हजार आले, दीड महिन्यात द्यायचे परत.
देणार राव देणार. एक तर मला पंधरा दिवस, तुम्ही तर दीड महिना मानला, हीच लय झालं मला.
हां आणि ऐक इकडे, तू आपला माणूस आहे म्हणून व्याज बीज काही देऊ नको, जा.
येऊ का? धन्यवाद सावकार. हा
हा, जा.
माणूस लय भारी राव.
हा काय शिंदे तात्या, आलतो सवनेबाईकडे. सवनेबाई, हो सवनेबाई, या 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 बाहेर या, खुर्ची आणा.
सावकार तुम्ही?
अहो किती दिवस झाले आता लग्नाला?
अहो, पंधरा दिवस झाले की लग्नाला.
मग पंधरा दिवस झाले, खूप झाले ते बी. पैसे कधी द्यायचे?
अहो आता पंधरा दिवसच लग्नाला झाले आणि लगेच पैसे कसं काय द्यायचं?
चांगलं म्हणलं होतं की नाही तुम्हाला, मला ही जागा नावावर करून द्या त्यावेळेसच. हा
अहो ही जागा तुमच्या नावावर गेल्यावर आम्ही राहायचं कुठं बरंच?
हा ते पण आहे. मग दारात लग्न कसं काय लावता आलं असतं नाही का? दारात लग्न लावलंय म्हणे तुम्ही पोरीचं दोन लाख देऊन.
हां.
काय उरलेले पैशाचं केलं काय तुम्ही?
काय नाही, तिलाच खर्चले पैसे.
काय बोलता राव, खोटं बोलताय तुम्ही काहीतरी. तर ते मला काय घेणं देणं नाही, मला माझे दोन लाख द्या आणि वरती व्याज काय ते द्या.
अहो अहो आ- वर्षाची बोली होती आणि तुम्ही महिन्याभरात कसं मागताय सावकार?
वर्षाची बोली कोणी केली? अहो बोलीच केली नव्हती काही.
आपण दोन लाख रुपये महिन्याभरात मी कशी फेडणार आहे हो? तुम्ही थोडा तरी विचार करायला पाहिजे. अहो गरीब आहे आम्ही.
हा मग गरीब आहेत ना तुम्ही, म्हणूनच आमच्यासारख्याचा फायदा घेता राव तुम्ही. हा
सावकार अजून मोहलत द्या ना मला. मी तुमची पा अहो ते काय पाच हजार होय तुमचे लगेच पैसे फेटायला दोन लाख फेडायला मला वर्षभर तर लागतील.
किती मोलत द्यायची? अहो सोनेबाई, आम्हाला बी आता पैसे लागतात. हा ते बाच्याचं ॲडमिशन करायचं आहे न लंडनला, मला तायडीला पैसे द्यायचे, कुठून आणायचे आम्ही?
सावकार एवढ्या बारीने मला मोहलत द्या, मी तुमचे सगळे पैसे देईल बघा.
शेळी बकऱ्या आणि बोकऱ्या लायचं होतं तुमच्याकडे.
हां.
हा बर, एक काम करतो, पंधरा दिवस देतो तुम्हाला.
पंधरा दिवस?
हा लय झाले मला ते ॲडमिशनचं बघायचं, ते टाळका हल्लंय माझं आता. ते जर दिले नाही पंधरा दिवसात पैसे तुम्ही तर घेऊन जातो तुमच्या शेळ्यान बोकडं.
अहो, असं नका करू.
हा मग काय पर्याय काय? रडू नका सवनीबाई, मोठे झालात, तुमच्या लेकीला लेक होईल आता. चला येतो, पंधरा दिवसात करा काहीतरी. अहो एवढं चांगलं स्थळ बघितलं पोरीसाठी, हा काय गरज होती? तुमच्या लायकीनुसार बघायचं ना. द्यायचं एखाद्या बेकारड्यासोबत लग्न लावून काय फरक पडला असता? या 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 हे जावई का तुमचा?
आई, अगं काय झालं, काय झालं र- रडायला?
ह्यो नवरा आहे तुझा?
काय झालं?
हा ग, ह्याच्यापेक्षा जास्त तर आमच्या कुत्र्याला खायला लागतं.
हो.
खायचा नाही विषय. कोण आहे ते?
सावकार आहेत.
सावकार असलं म्हणून असलं बोलतात ते तेव्हा.
पायलच्या लग्नाला दोन लाख रुपये घेतले होते. अहो महिना नाही झाला तर लगे मागायला लागलेत. अहो, कुठून देणार मी दोन लाख रुपये एवढ्या लवकर?
अहो मग लग्नाला
अहो पण तुम्हाला आई म्हणली होती ना थोडं थोडं करून देईल.
हे पोरी पोरी तू गप्प बस, व्यवहार आमचा चाललाय ना, मध्ये बोलायचं नाही, दोन मोठे जण बसले बोलत असल्यावर. या बघा सोन्याबाई, पंधरा दिवस देतो, पंधरा दिवसात पैसे नाही आले तर शेळी बोकडं सगळं उचलून नेतो गाडी आणून. हा चला येऊ का?
बो बो ओ बोकडं देण्याची काय गरज नाही. काय झालं नेमकं सासूबाई? एवढं तुम्हाला रडाय काय झालं? काय बोलले काय तुम्हाला?
अहो आता एवढं सांगतायत ना ते, त्यांचे पैसे द्यावे लागतील.
अरे पण पैशासाठी माणूस एवढं बोलतो का? काय मुदत असते त्याला, व्याज आपण देतो, आपण काय फुकट पैसे देत नाही.
मग मी तेच म्हणते त्यांना सांग.
अरे बाबा नको देऊ व्याज आहे ते दोन लाख दे मला, मला ते नको.
बोलायची गरज नाही. मी तीच
ए तू यार तुला काय बोलतो मी? सवनेबाई ते तुमच्या जावायला समजून सांगा, मध्ये मध्ये बोललो का म्हणा.
तुमच्या पाया पडते सावकार.
ओ आई, अहो पाया पडायची काय गरज आहे? आणि काय ही मी ना बचत गट उचलला एक लाख रुपये पाईपलाईनसाठी, ही एक लाख रुपये मी देतो लगेच, तुम्ही नका काळजी करू.
अहो तुम्ही कशाला जावं बापू.
हां धरा एक लाख रुपये.
अहो सांग ना तू.
राहू दे.
मला काय,
आणि तुम तुमचा स्कॅनर दाखवा, बाकीचे राय राहिलेले एक लाख रुपये टाकतो, दाखवा स्कॅनर.
मला माझे पैसे आल्याशी मतलब. तुमचं बचत गट असो,
द्या ना स्कॅनर आता, तोंड नका चालू
अहो जाव,
नंबर काय चल.
आता.
अगं सांग ना, मी फेडन ना पैसे.
तू शांत, आई शांत बस, नको तू आई शांत बस जरा.
एक लाख पाच हजार सोडले,
अरे बाबा पाच हजार घे यातले काढून तुला.
पाच नाही ते वरती व्याज दिले पंधरा दिवसाचं, नको आम्हाला कोणाचा उपकार. आणि बोलले हे लय बोलले, जावा तुम्ही, भेटले ना पैसे, परत त्रास देऊ नका.
ठीक आहे, तुम्हाला उपकार नको आहेत आमचे.
चला आता परत आहे ना इथं दारात उभं नाही राहायचं आणि आईला आहे ना काय बोलायचं नाही.
अहो तुमच्या दारात बी येणार नाही, पण जरा नीट बोला,
चला मग.
हा मग तुम्ही हा
मोठा माणूस आहे समोर. जावई आत्ता आलेत गावात तुम्ही, तुम्हाला माहित नाही गावातलं काही. सवनेबाई जावायला समजून सांगा जरा. येऊ का?
बर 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 चालते चालते.
रडू नका, काळजी घ्या.
अहो हा हात कशाला जोडता?
आई, हात कशाला जोडते अगं?
पण असलं मी काय म्हणतो, हे व्याजाने पैसे घेऊन अन हे करायची काय गरज आहे? हो का, तुम्हाला एक मुलगी एक जावई या, मी पण तुमच्या मुलासारखंच आहे. इथून पुढे काही जरी गरज लागली ना तरी मला फक्त एक फोन करत जा. असं सावकाराचे वगैरे कोणाचे पैसे नका घेत जाऊ.
मला नसती गरज, पण लग्नासाठीच घेतले होते.
जाऊ तेव्हा जरी मला तुम्ही तेव्हा जरी मला बोलला असतात ना तुम्ही, तरी मी तुम्हाला मागच्या हाताने दोन लाख रुपये दिले असते.
बरं जाऊ दे आता.
पण जाऊन आता झालं गेलं.
चला.
चल.